नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत एका अशा गोष्टीवरती जी घरच्या घरी करता येते, केसांना, मनाला, शरीराला आणि आरोग्यालाही फायदा देते, ती म्हणजे हेड मसाज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत हेड मसाज कसा करायचा, हेड मसाज करण्याचे फायदे. सगळ्यात अगोदर आज आपण बघणार आहोत की हेड मसाजचे फायदे. तर हेड मसाज केल्यामुळे अनेक फायदे होतात. चला आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नंबर 1, ताणतणाव कमी होतो. नंबर 2, डोकेदुखीपासून आराम मिळतो. नंबर 3, मेंदूला रक्तपुरवठा व्यवस्थित होतो. नंबर 4, केसांचे गळणे कमी होते आणि वाढ होण्यास मदत होते. नंबर 5, केसांच्या मुळा मजबूत होतात. आणि नंबर 6, रिलॅक्स फील होतं, म्हणजे मन शांत राहतं, आपल्याला फ्रेश फील होतं. एवढे सगळे फायदे आहेत हेड मसाज केल्याचे. तर बघूयात आपण हेड मसाजची योग्य पद्धत. तर बघूयात आता हेड मसाज करण्याची योग्य पद्धत काय आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हेअर ऑइल घ्यायचं आहे. हेअर ऑइल थोडंसं गरम करायचं आहे. गरम म्हणजे अगदीच गरम नाही, आपल्या हाताला सहन होईल तेलाचं टेम्परेचर एवढंच गरम करायचं आहे, म्हणजेच कोमट करायचं आहे. आणि ते आपल्याला केसांच्या मुळांना लावून घ्यायचं आहे. पूर्ण केसांना, मुळांना तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मसाज चालू करायचा आहे. मसाज सुरुवातीला सर्क्युलर मोशनमध्ये तो कुठून चालू करायचा, आपले जे हाताचे बोटं आहेत ना, या दोन हाताच्या बोटांनी हे समोरचा भाग जो असतो त्याच्याने आपल्याला प्रेशर द्यायचा आणि अगदीच हलक्या हाताने पण नाही आणि खूप जास्त प्रेशर पण नाही द्यायचं. क्लायंटला सहन होईल किंवा आपल्याला आपण ज्याचा हेड मसाज करतो त्याला सहन होईल, त्याला रिलॅक्स फील होईल एवढं प्रेशर आपल्याला द्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदर कपाळाच्या मधोमधून चालू करायचं आहे आणि दोन्ही कानाच्या साईडपर्यंत आपल्याला सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करायचा आहे. त्यानंतर तसाच मसाज आपल्याला शेवटपर्यंत केसामध्ये करायचा आहे. त्यानंतर कानाच्या मागे, पुढे आणि गळ्याच्या मागे म्हणजेच मानेवरती सुद्धा आपल्याला करायचं आहे. तिथे आपले प्रेशर पॉईंट असतात, तिथं आपण मसाज दिल्यामुळे अजून जास्त रिलॅक्स फील होतं आणि आपलं ताणतणाव कमी होतो. यामुळे तिथं मसाज देणे गरजेचे असते. तर ही होती हेड मसाजची योग्य पद्धत. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करा आणि अजून तुम्हाला कुठल्या याच्यावर कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ बघायला आवडतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.